राममंदिर उद्घाटनाचं निमंत्रण आपल्याला आलं नाही असं राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवारांनी म्हटलंय. सहसा मी मंदिरात जात नाही अशी पुस्तीही त्यांनी जोडलीच. राममंदिराचं भाजप राजकारण करतं की व्यवसाय हे माहित नाही, मात्र आत्ताच्या क्षणाची महत्त्वाची आणि तितकीच मोठी बातमी, राममंदिर उद्घाटनाचं निमंत्रण नाही असं राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवारांनी सांगितलंय.
बाबरी मस्जिद जब गिराई गई थी तब एक ही पॉलिटिकल लीडर देश में यह हमने किया, ऐसी बात करके सामने आई थी, बाकी किसी ने कही नहीं थी. और इसलिए जो कुछ कंट्रोवर्सी है इसमें शिवसेना का कुछ न कुछ रोल था या नहीं, इस पर कंट्रोवर्सी करने की कोई आवश्यकता नहीं. पर शिवसेना का रोल था या हमने खुद बाला साहब के बयान से सुना था. मंदिर झालं आम्हाला आनंदच आहे आणि मंदिर होण्याच्यासाठी अनेकांचं योगदान आहे.
राममंदिर उभारल्याचा आनंद आहे असं पवार म्हणाले. राममंदिर उद्घाटनाचं मात्र निमंत्रण नाही असं शरद पवारांनी म्हटलंय. राममंदिर उभारल्याचा आनंद असल्याचंही पवार म्हणतात. अनेकांचं या मंदिर उभारणीत योगदान असल्याचं पवार म्हणाले. तर बाबरी पाडल्याची जबाबदारी केवळ बाळासाहेबांनी घेतल्याचंही पवारांनी म्हटलं.
तब एक ही पॉलिटिकल लीडर
राममंदिर उद्घाटनाचं निमंत्रण नाही असं राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवारांनी सांगितलंय. तसंच सहसा आम्ही मंदिरात जात नाही अशी पुस्तीही त्यांनी यावेळी जोडली आहे. राममंदिराचं भाजप राजकारण करतं की व्यवसाय हे आपल्याला माहीत नसल्याचं शरद पवार म्हणाले. मात्र राममंदिर उभारल्याचा आनंद असल्याचं पवारांनी स्पष्ट केलंय. राममंदिर उभारणीमध्ये अनेकांचं योगदान असल्याचंही पवार म्हणाले. ते अमरावतीतून बोलत होते.
सत्ताधारी पक्षाच्या समोर लोकांचा पाठिंबा मिळवण्याच्यासाठी ठोस असा कार्यक्रम नाही आणि त्यामुळं राम मंदिर एवढं एकच निमित्त घेऊन जनतेमध्ये काही वेगळं मत तयार करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे, यापेक्षा दुसरं काही दिसत नाही.